नमस्कार, मी सत्या सुरेश सावे, एक सत्य यूट्यूब मंचावर आपलं सहर्ष स्वागत करतो. पालिकेच्या भोंगळ कारभाराचा चिट्टापट्टा या कारवाईवर समोर आला आहे.
ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा सावळा गोंधळ आणि चोराला सोडून संन्यासाला फाशी देण्याचा न्याय हा प्रकार ठाण्याच्या उपवन रामबाग परिसरामध्ये विनोद मिठारे यांच्या घरावर पालिकेने कारवाई केल्यानंतर त्वरित भूमाफियाने त्याच जागेवर नवं आलिशान घर बनवलं.
पाहू.
मात्र ते घर माझ्या जागेवर बनवलेलं आहे, जागा सरकारी आहे, त्यामुळे त्या बांधकामावर कारवाई करावी अशी मागणी करत पत्रव्यवहार करत विनोद मिठारे गेल्या अनेक महिन्यापासून पालिकेच्या खेटा मारीत आहेत. मात्र पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत भूमाफियाची पाठ थोपटवत असल्याचं चित्र पाहायला मिळाले. तक्रारदार विनोद मिठारे यांच्या आईने दहा वर्षापूर्वी या ठिकाणी सरकारी जमिनीवर घर बांधले आणि तिथे वास्तव्य देखील दीर्घकाळ केले. मात्र सदर जागेवर घर बांधण्यासाठी भूमाफियाने ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त आणि अधिकाऱ्यांना मॅनेज करून विनोद मिठारे यांचं दहा वर्षापूर्वीचं घर तोडलं खरं, मात्र या घराच्या जागेवर सरकारी जमिनीवर भूमाफियानी पुन्हा घर उभं केलं आणि लाखो रुपयाचा मलिदा खाण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र भूमाफियाच्या या प्रकाराला ठाणे महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी पाठबळ देत असल्याचा आरोप मिठारे यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कार्यपद्धतीचा एक नमुना या कारवाईच्या माध्यमातून समोर आला आहे. भूमाफियाच्या सांगण्यावरून सदर घरावर कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता आननफाननमध्ये विनोद मिठारे यांचं घर पाडण्यात आलं आणि त्यानंतर भूमाफियांनी बनवलेल्या घराच्या तक्रारी केल्यानंतर आता ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी नोटीस नोटीसचा खेळ सुरू करू लागलेत आणि विनोद मिठारे यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू लागले आहे. पाहूया याबाबत विनोद मिठारे यांनी आपली प्रतिक्रिया काय व्यक्त केली. विनोद मिठारे यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं रामबाग उपवन येथील चाळीतील हे घर दहा वर्षापूर्वी त्यांच्या आईने बनवलं होतं. त्यानंतर बऱ्याच काळ वास्तव्य केल्यानंतर या बांधकामाला पाडण्यासाठी भूमाफियाने पालिका अधिकाऱ्यांशी संगनमत करीत
थेट दहा वर्ष जुनं घरच शासनाच्या जमिनीवर असल्याचा दावा करीत तोडण्यात आलं. त्यानंतर याच जमिनीवर काही दिवसातच विनोद मिठारे यांच्या घराच्या ठिकाणी भूमाफियाने आलिशान घर बनवलं. आपल्या जागेवर घर बनवल्यानंतर सदर प्रकरणाची तक्रार महानगरपालिका आयुक्तापासून सर्व ठिकाणी केल्यानंतर देखील त्या बांधकामावर कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे आणि पालिकेचे अधिकारी नोटीस नोटीस हा जुना खेळ पुन्हा खेळण्यास सुरू करून भूमाफियाची पाठराखण करीत असल्याचा आरोप विनोद मिठारे यांनी केला आहे. विनोद मिठारेंना न्याय मिळेल का?